समचरण दृष्टी विटेवरी साजिरी, समचरण दृष्टी विटेवरी साजरी, तेथे माझी हरी वृत्ती राहू. आणि कन लगे माईक पदार्थ, तेथे माझे अर्थ नको देवा. आणि कन लगे माईक पदार्थ, तेथे माझे अर्थ नको देवा. ब्रह्मादिक पदे दुःखाची शिराणी, तेथे दुश्चिंत जनी जडो देशी. तुका म्हणे त्याचे कळले आम्हा वर्म, जे जे कर्म धर्म नाशिवंत. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.